nagpur शहरातील tahsilpolice ठाण्याच्या हद्दीत घडलेल्या मोठ्या फसवणूक प्रकरणातील मुख्य आरोपी अखेर 4 दिवसांच्या सर्च ऑपरेशन नंतर जेरबंद. वयोवृद्ध महिलांना लक्ष्य करणाऱ्या या टोळीने पोलीस असल्याचा आव आणून सोन्याचे दागिने लुबाडल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. आता आरोपीच्या पोलीस कोठडीसाठी 7 दिवसांची मागणी करण्यात आली आहे.
फिर्यादी ममता धाडीवाल या महिलेवर पोलीस असल्याचा खोटा आव आणून 4 अज्ञात इसमांनी फसवणुकीची घटना घडवली. अरमरकर ज्वेलर्स जवळ फिर्यादी चालत असताना आरोपींनी त्यांना थांबवले आणि येथील एका महिलेवर चाकू हल्ला करून सोने चोरीला गेल्याचे खोटे सांगत त्यांनी भीती दाखवली. ते पोलीस असल्याचे भासवून तुमचे दागिने सुरक्षित नाहीत, लगेच काढा असे सांगून हात चलाखीने 3 दागिने असा एकूण 3,70,000 रुपयांचा मुद्देमाल लुबाडण्यात आला. तक्रार दाखल झाल्यानंतर तहसील पोलिसांनी तपास सुरू केला आणि गुप्त माहितीच्या आधारे आरोपी बाघर अली अहमद अली वय वर्ष 34 राहणार इराणी गल्ली परळी वैजनाथ याचा शोध सुरू केला. 4 दिवस सलग प्रयत्न करून आरोपीला परळी वैजनाथ रेल्वे स्टेशन जवळ पकडण्याचा प्रयत्न झाला. आरोपीने दुचाकीवरून पळून जाण्याचा प्रयत्न केला. त्यावेळी त्याच्यासोबत एक लहान बाळही होते. बाळाला जीव धोक्यात घालून तो पळण्याचा प्रयत्न करीत असताना पोलिसांनी त्याला ताब्यात घेतले. यानंतर आरोपीच्या परिसरातील महिलांनी पोलिसांवर घेराव घालण्याचा प्रयत्न केला, मात्र पोलिसांनी परिस्थिती नियंत्रणात आणत आरोपीस अटक करून nagpurला आणले. तपासादरम्यान आरोपीने गुन्ह्याची कबुली दिली असून मुद्देमाल मुंबई आणि बिदर येथील साथीदारांकडे असल्याचे सांगितले आहे. आरोपी आणि त्याची टोळी मागील महिन्यात nagpurमध्ये 6 पेक्षा जास्त अशाच प्रकारच्या पोलीस बतावणीच्या घटनांमध्ये सामील असल्याची माहिती समोर आली आहे. तपास अधिकारी म्हणतात की इतर साथीदारांचा शोध, दुचाकी वाहनांचा तपास, मुंबई व बिदरमध्ये शोध मोहीम, सीसीटीव्ही पुरावे, टोळीची गुन्हेगारी पार्श्वभूमी या सर्वांसाठी आरोपीची पोलीस कोठडी अत्यंत आवश्यक आहे.
दिनांक 9/11/2025 रोजी nagpur शहरामध्ये पोलीस असल्याची बतावणी करून, म्हणजे तोतया पोलीस असल्याची बतावणी करून एक 3 ते 4 ठिकाणी लोकांकडून दागिने आणि पैसे हिसकावून नेल्याची घटना घडली होती. ही बाब वरिष्ठ अधिकाऱ्यांनी अत्यंत गंभीरपणे घेतली होती. आदरणीय CP sir, आदरणीय जॉईंट CP sir, त्याचप्रमाणे आदरणीय नॉर्थ रिजन सर आणि DCP sir, ACP madam, सगळ्यांच्या अशा स्पष्ट सूचना होत्या की सदरचा गुन्हा हा तात्काळ डिटेक्ट झाला पाहिजे. त्या अनुषंगाने पोलीस स्टेशन तहसील येथे अपराध क्रमांक 792/2025 कलम 319(2), 3, 5 भारतीय न्याय संहितेनुसार गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्याचा तांत्रिक तपास करून यातील जे आरोपी आहे ते नेमके कुठे असतील, काय असतील याचा शोध घेऊन DB पथकाचे PSI शेख, DB पथकाचे PSI Rasul Shaikh आणि त्यांची टीम परळी जिल्हा बीड इथे रवाना झाले होते. दरम्यान यातील एक संशयित आरोपी होता बाघर अली वल्द अहमद अली, वय 34 वर्षे, राहणार इराणी गल्ली, शिवाजीनगर, पोलीस ठाणे संभाजीनगर, परळी वैजनाथ, बीड. या आरोपीला ताब्यात घेतलं आणि ताब्यात घेत असताना तेथील स्थानिक जे त्यांचे नागरिक होते इराणी, त्यांनी सुद्धा प्रचंड प्रतिकार केला. तरीसुद्धा माझ्या DB पथकाने अत्यंत सचोटीने आणि धैर्य दाखवून सदर आरोपीला nagpur येथे आणलेला आहे. आणि आरोपीने सदरचा गुन्हा त्याच्यासोबत अजून एक नासिर अली, असदुल्ला अबू अली, हाफिज अली आणि सकलेन अली असे इतर 4 आरोपी, अशा 5 आरोपींनी सदरचा गुन्हा केल्याचं कबूल केलेलं आहे. यातील इतर 4 आरोपी फरार आहेत किंवा पाहिजे आहेत, आम्ही त्यांचा शोध घेत आहोत. लवकरच त्यांना सुद्धा ताब्यात घेऊ. सदरचा गुन्हा उघडकीस आणलेला आहे. यातील आरोपीचा आज आम्ही माननीय न्यायालयात हजर करून PCR मागत आहोत. आणि इतर या आरोपीविरुद्ध अजून कुठे कुठे गुन्हे दाखल आहेत आणि हे गँगनी सदरचे कृत्य करते किंवा कसं, कारण आम्हाला अशी माहिती मिळालेली आहे सदर आरोपीचे संपूर्णपणे गँग सक्रिय असून आणि ती प्रत्येक शहरात जाऊन अशा वेगवेगळ्या प्रकारे कधी पोलीस आहे असं बतावणी करून वेगवेगळे कारणं सांगून नागरिकांना लुटण्याचं काम करते आणि तो मुद्देमाल सगळा एका राज्यातून दुसऱ्या राज्यात, दुसऱ्या राज्यातून तिसऱ्या राज्यात अशा प्रकारे त्याची विल्हेवाट लावत असतात. या तपासामध्ये आम्हाला भरपूर ठिकाणी जावं लागणार आहे. इतर जे आरोपी आहे ते सुद्धा आम्ही लवकरच ताब्यात घेऊ आणि nagpur शहरात जे 4-5 गुन्हे घडलेले आहेत त्या सगळ्या गुन्ह्याचा नक्कीच आम्ही छडा लावू. बरोबर आहे. PSI Rasul यांनी सदर आरोपीला ताब्यात घेताना ते इराणी कुटुंब जो होतं ते पूर्ण त्यांचं गाव आहे, त्या गावामध्ये त्याला ताब्यात घेत असताना अचानक त्या महिला ज्या आहे या महिलांनी घेराव करण्याचा प्रयत्न केला, परंतु PSI Rasul आणि त्यांच्यासोबत पाठवलेली टीम यांनी अत्यंत धैर्याने आणि शिताफीने त्यांच्यापासून सुटका, त्यांच्या तावडीतून सुटका करून घेऊन त्या आरोपीला आणलेला आहे. त्या गाडीचं दार लावत असताना त्यांच्या पायाला इजासुद्धा झालेली आहे.